शिराळा तालुक्यातील मोरेवाडी जलसेतूच्या खाली ट्रक व मोटारसायकलच्या धडकेत वाळवा तालुक्यातील भडकंबे येथील युवक ठार झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. शिराळा तालुक्यातील मोरेवाडी जलसेतूच्या खाली ट्रक व मोटारसायकलच्या भीषण अपघातात वाळवा तालुक्यातील आनंदा शंकर डोंबाळे वय वर्ष पंचेचाळीस राहणार भडकंबे हा जागीच ठार झाला, तर विश्वास गणपती पाटील राहणार भडकंबे हा गंभीर जखमी झाला. ही घटना गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास घडली आहे. या घटनेची नोंद कोकरूड पोलीस ठाण्यात झाली. याबाबत घटनास्थळावरून व पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी आहे की ट्रक क्रमांक एम एच दहा झेड सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर हा कोकरूडहून शेडगेवाडीला जात होता, तर मोटारसायकल क्रमांक एम एच दहा टी चाळीस सत्तेचाळीस ही शेडगेवाडीहून कोकरूडकडे येत असताना मोरेवाडी जलसेतूच्या खालील धोकादायक वळणावर दोन्ही वाहनांची धडक होऊन मयत आनंदा शंकर डोंबाळे हा ट्रकच्या मागील चाकाखाली सापडून जागीच ठार झाला, तर विश्वास गणपती पाटील राहणार भडकंबे हा गंभीर जखमी झाला आहे. घटनेची नोंद कोकरूड पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान शिंदे हे करत आहेत.